तुम्हाला सुद्धा सेलिब्रिटीसारखं 50 किंवा 55 वयानंतरही तरुण आणि फिट राहायचंय का? तिशीतही विशीचं सौंदर्य जर तुम्हाला हवं असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सौंदर्य खुलवण्यासाठी जसा मेकअप महत्त्वाचा फॅक्टर मानला जातो, तेवढाच महत्त्वाचं असतं शरीराला आतून फिट ठेवणं. वय जसजसं वाढत जातं तसतसं शरीरामध्ये अनेक बदल होत असतात आणि वाढत्या वयानुसार शरीराचं मेटाबॉलिझम स्लो होत असतं. त्याचबरोबर शरीरामध्ये कोलोजन उत्पादन किंवा कोलोजन निर्मिती सुद्धा कमी होत असते, ज्याचा इम्पॅक्ट जो आहे तो डायरेक्टली आपल्या त्वचेवर दिसून येत असतो. त्यामुळे महिलांनी डाएटमध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या प्रकर्षानं ठेवल्या पाहिजेत, त्या वाढवल्या पाहिजेत, त्यांच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. तर त्या गोष्टी काय आहेत? त्यामध्ये सगळ्यात पहिला जो फॅक्टर आहे तो म्हणजे आयर्न. आयर्नचा समावेश तुम्ही तुमच्या आहारामध्ये मोठ्या प्रमाणात केला पाहिजे. महिलांमध्ये आयर्न डेफिशियन्सी अर्थात आयर्नची कमतरता मोठ्या प्रमाणात जाणवत असते. आयर्नची कमतरता झाल्यामुळे ॲनिमियाची समस्या होत असते. शक्यतो मासिक पाळी किंवा प्रेग्नन्सी दरम्यान रक्ताची कमतरता ही खूप भासत असते. अशामध्येच आयर्न असलेले फूड्स तुमच्या आहारामध्ये तुम्ही समावेश करा, असे पदार्थ तुमच्या आहारामध्ये तुम्ही घ्या. हे तुम्हाला आयर्न कशामधनं मिळणार आहे तर पालक, शेंगा, भोपळ्याच्या बिया, ब्रोकोली, टोफू, मनुके, खजूर, अंजीर, टोमॅटो, बदाम यामधून मिळेल. त्यामुळे आयर्न तुमच्या आहारामध्ये असणं गरजेचं आहे, ही एक महत्त्वाची गोष्ट मानली जाते. पुढे omega 3 fatty acid. Omega 3 fatty acid शरीरासाठी खूप महत्त्वाचं असतं. यानं तुमचं मेंदू, हृदय निरोगी राहत असतं. शरीराची जी सूज आहे ती सुद्धा कमी यामुळे होत असते. अनेक शोधामधून असं समोर आलंय, जे लोक ओमेगा 3 फॅटी ॲसिड घेतात त्यांना कोलोन कॅन्सरचा धोका जो आहे तो 55% कमी असतो. ओमेगा 3 फॅटी ॲसिड तुम्हाला ड्रायफ्रुट्स, बिया वेगवेगळ्या प्रकारच्या किंवा प्लांट ऑइल, दही, ज्यूस, दूध, सोया बेवरेज या वेगवेगळ्या साहित्यांमधून मिळत असतं. त्यामुळे नक्की आहारामध्ये या ॲड करा. पुढे आहे व्हायटॅमिन सी. व्हायटॅमिन सी मुळे तुमच्या शरीराची इम्युनिटी वाढते. इतकंच नाही तर शरीरात मधली जे कोलोजन निर्मिती आहे ती सुद्धा बूस्ट करण्यासाठी, अधिक होण्यासाठी मदत होत असते, जे त्वचेसाठी खूप फायदेशीर मानलं जातं. आंबट फळांमधून ज्यामध्ये सिट्रस निर्माण होतं अशी व्हायटॅमिन सीची फळं जी आहेत ती तुम्ही आहारात भरपूर घ्या. अर्थातच लिंबू, संत्री, सिमला मिरची, हिरवे मटार, पालक, इतर पालेभाज्या या व्हायटॅमिन सी मिळवून देण्यासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यामुळे तुमची इम्युनिटी सुधारते, प्रतिकारशक्ती वाढते, तुम्ही आजारी त्यामुळे कमी पडता आणि आजारी कमी पडल्यामुळे चेहरा सुद्धा खूप तजेलदार आणि छान राहतो. पुढे आहे कॅल्शियम. बदलत्या जीवनशैलीमुळे 30 वयानंतर हाडं कमजोर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे 30 वयानंतर कॅल्शियमच्या इंटेकवरती अधिक लक्ष देणं खूप गरजेचं असतं.
कॅल्शियम तुम्हाला कशातून मिळणार आहे? दूध, पनीर, डेअरी प्रोडक्ट्स जे आहेत किंवा हिरव्या पालेभाज्या, ब्रोकोली, भेंडी, soybean, tofu, nuts, plant based drinks जे आहेत ते तुम्ही तुमच्या आहारामध्ये त्याचा समावेश करा, ज्यामुळे नक्कीच कॅल्शियम निर्मिती जी आहे ती मोठ्या प्रमाणात होईल आणि तुम्ही सुद्धा खूप फिट राहाल. पुढचा फॅक्टर आहे तो म्हणजे फायबर. फायबर हा तुम्हाला फिट ठेवण्यासाठी आणि तुमचं वजन कमी करण्यासाठी सगळ्यात बेस्ट एलिमेंट मानला जातो. पोटासंबंधित अनेक समस्या जसं की गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता अर्थातच कॉन्स्टिपेशन या समस्या दूर करायला मदत होत असते. इतकंच नाही तर फायबरनं ब्लड शुगर लेवल जी तुमची आहे ती सुद्धा कंट्रोलमध्ये राहते, हृदय निरोगी राहतं, वजन सुद्धा कमी होतं. इतकंच नाही तर वाढलेलं कोलेस्ट्रॉल लेवल सुद्धा कमी करण्यास फायद्याचं ठरतं ते म्हणजे फायबर. फायबर मिळवण्यासाठी तुम्ही शेंगा, वेगवेगळी फळं, हिरव्या पालेभाज्या, कडधान्य आणि विशेष म्हणजे ड्रायफ्रुट्स जर तुम्ही खाल्ले तरी सुद्धा तुम्हाला यामधनं भरपूर फायबर मिळणार आहे. मंडळी, हे जे सगळे फॅक्टर्स आहेत ते जसजसं आपलं वय वाढत जातं तसतसं तुमच्या आहारामध्ये ॲड करणं खूप गरजेचं असतं. आपण सध्या खूप बिझी स्केड्यूलमधनं जात असतो आणि अशा वेळेस आपल्याला प्रत्येक या गोष्टींवरती लक्ष द्यायला वेळ मिळत नसतो आणि मग आपल्याला कुठली ना कुठली तरी डेफिशियन्सी जाणवत असते आणि त्यामुळे जसजसं वय वाढतं तसतसे वेगवेगळे रोग जे आहेत ते आपल्याला होत असतात आणि त्याचा परिणाम तुमच्या फक्त चेहऱ्याच्या नाही तर शरीराच्या सुद्धा त्वचेवर होत असतो. त्यामुळे आपण अगदी लहान वयामध्ये सुद्धा खूप म्हातारे दिसायला सुरुवात होत असते. त्यामुळे तुम्ही हे जे सगळे फॅक्टर्स आहेत ते फॅक्टर्स तुमच्या आहारामध्ये ॲड करायला विसरू नका. यामध्ये कुठल्याही प्रकारचं रॉकेट सायन्स नाही आहे. अगदी आपण जे दैनंदिन जीवनामध्ये दररोज जे अन्नपदार्थ खातो किंवा अगदी आपल्या डाळ, भात, भाजी यामधून सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळत असतात. त्यामुळे थोडे जंक फूड अवॉइड करा किंवा जर कधीतरी तुम्हाला खाता आले तर ते खा, पण सकस आहार घ्यायला विसरू नका. तर तुमची त्वचा सुद्धा खूप सुंदर दिसेल, तुम्ही सुद्धा खूप सुंदर दिसाल. आणि विशेष म्हणजे हे तर सगळे फॅक्टर्स आहेतच, पण भरपूर पाणी प्या. तुमची त्वचा जी आहे ती हायड्रेट असणं खूप गरजेचं आहे. शरीराची असू दे किंवा तुमची चेहऱ्याची त्वचा असू दे, जर ती हायड्रेट असेल, जर त्याच्यामध्ये भरपूर तुम्ही पाणी प्यायलं तर तुमची त्वचा ही खुलणार आहे, ती खूप छान लाल दिसणार आहे आणि तुम्ही खूप सुंदर विदाऊट मेकअप सुद्धा दिसणार आहात. त्यामुळे नक्की हे फॅक्टर तुम्ही ॲड करा. याच प्रकारच्या माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी lokmat sakhiला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.